अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाची सेवा आहे ती बघणार आहोत. आणि ही सेवा घरातल्या एक जणाने जरी केली ना तर त्या सेवेचा प्रभाव पूर्ण कुटुंबावर पडत असतो. त्याच्यामुळे ही सेवा घरातल्या महिला असो किंवा पुरुष असो कोणीही का होईना करा. आपल्याला माहिती आहे की एकादशी आज पण आहे आणि उद्या पण आहे. आणि अशी दोआरती एकादशी जर आली तर आपण दुसऱ्या दिवशीची एकादशी धरत असतो, म्हणजे उपवास दुसऱ्या दिवशीच आपण पकडत असतो, कारण त्या एकादशीला दुसऱ्या दिवशी द्वादश पडत असते म्हणून. तर आज एकादश आहे, उद्या पण एकादश आहे, उद्या उपवास करायचा आहे आणि उद्या सेवा पण करायची आहे. तर कोणती सेवा करायची बघा, 15 दिवसातून एकादशी येत असते. प्रत्येक एकादशीला जिचं त्याचं महत्त्व असतं. आणि एकादश आपण म्हणतो ना की येता जाता चरा पण एकादशी करा, कोणताही उपवास नाही केला तरी चालतो, पण एकादशीचा उपवास खूप पवित्र मानला जातो, खूप प्रभावी मानला जातो. एकादशीचा उपवास जर केला तर सगळ्या उपवासाचं फळ आपल्याला मिळत असतं, त्याच्यामुळे एकादशी करायला पाहिजे. तर नाही करत, आता बरेच जण नाही करत, पण नाही केलं तरी ही सेवा तुम्ही न मात्र नक्की करा. 15 दिवसातून एकदा एकादशी येते, महिन्यातून 2 एकादशी येतात आणि महिन्यातून दोनदा ही सेवा आपल्या घरामध्ये जर झाली तर तुमच्या घरामध्ये किती प्रखर पितृदोष असू द्या, तुमच्या घरातून तो निघून जात असतो. कारण तुम्ही स्वामींची किती सेवा जर केली आणि तुमच्यावर पितृदोष असेल तर स्वामी तुम्हाला आशीर्वाद देऊ नाही शकत, कुलदेवी तुमची तुम्हाला आशीर्वाद देऊ शकत नाही, कारण तुमच्या घरावर पितरांचा दोष असतो, पित्र तुमचे तुमच्यावर नाराज असतात. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये अडीअडचणी आल्या, काही संकट आले आणि तुम्ही सेवा जर केली स्वामींची तर तुमच्या त्या संकटातून तुम्ही मुक्त होऊ शकत नाही, तुम्ही त्या संकटातून निघू शकत नाही, कारण स्वामी तुम्हाला आशीर्वाद देऊ शकत नाही. तर आपल्याला जर पितृदोष असेल, बघा घरामध्ये लग्न होत नसतील, जमले लग्न मोडत असतील किंवा घरामध्ये कोणी ना कोणी सतत आजारी पडत असेल, घरामध्ये कोणतेही शुभ कार्य काढले, कोणतेही काम महत्त्वाचं काम काढलं आणि त्या कामामध्ये अडचणी येतात, म्हणजे आपल्याला वाटतं ना की हे काम माझं आता होईल कारण याच्यात काही हे नाही आहे, पण ते काम कुठे ना कुठे आपण त्याचा विचार पण करत नाही, पण ते कुठे ना कुठे त्याला एक आपण म्हणतो कारण त्याला सापडतं आणि ते काम आपलं होत नाही, तसंच राहतं. हे म्हणजे पितरांचा दोष आपल्या घरावर असतो, आपल्यावर असतो, त्याच्यामुळं आपल्या कामामध्ये अडचणी निर्माण होतात. बघा मूलबाळ न होणे म्हणजे सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात पण काही ना काही प्रॉब्लेम असतो, तरी अशा वेळेस पण पितरांचा दोष आपल्यावर असेल तर हे सुद्धा होतं. मूलबाळ होत नाही, लग्न होत नाही, तुमच्या कामामध्ये काही ना काही व्यत्यय येत राहतं, शुभ काम घरामध्ये काही काढलं त्याच्यामध्ये अडचणी निर्माण होतात. हे असं तुमच्या घरामध्ये कोण ना कोण आजारी पडतं, घरामध्ये एक करमत नाही आपल्या घरामध्ये, असं भटांग लागतं, आपण म्हणतो ना की तसं लागत असतं. घरामध्ये वादविवाद, किरकिरी ह्या सगळ्या आपल्या घरामध्ये पितृदोषामुळे होत असतात. बघा, माणूस जन्माला येतो तेव्हा हा ऋण घेऊन येत असतो. जर आपल्या मनुष्यावर 5 ऋणांचा आपल्यावर बोज असतो. एक म्हणजे मनुष्य ऋण, दुसरं म्हणजे देव ऋण, तिसरं ऋषी ऋण आणि चौथं पाचवी ऋण, सॉरी चौथं पितृ ऋण आणि पाचवं हे मनुष्य ऋण. मनुष्य ऋण, देव ऋण, ऋषी ऋण, पितृ ऋण आणि एक भूत ऋण, हे असे 5 ऋणातून आपण जन्म घेऊन येत असतो. म्हणजे हे 5 ऋण आपण घेऊन जन्माला येत असतो आणि हे ऋण फेडण्यासाठी आपण रोजच्या आपली जी दैनंदिन जीवनशैली असते त्याच्यातून आपण प्रयत्न करत असतो की आपण त्या ऋणातून मुक्त व्हावं. आणि पहिला ऋण म्हणजे पितृ ऋण. आणि ह्या जर ऋण तुम्ही जर फेडला तर तुम्हाला कोणीच तुम्हाला पुढे गेल्याशिवाय तुम्हाला कोणीच म्हणजे थांबवू शकत नाही. तुम्ही पुढे जातात, तुमचं यश तुम्हाला लाभत असतं, तुम्हाला कोणत्या कामामध्ये यश मिळत असतं, तुमचे कोणते काम काढले ते निर्विघ्न पार पडत असतं. तुम्हाला म्हणजे तुमचे जे यशाचे मार्ग आहेत ते सगळे खुलत असतात. जर तुमचा पितृऋण तुमचा संपला की पितृऋण जॉब तुमच्यावर जर नसेल तर, आणि हे ऋण तुमच्यावर जर असेल तर तुमचा आपण म्हणतो ना की तुमच्याकडून सेवा पण होत नाही. आपल्यावर ऋण असेल तर तुमच्याकडून सेवा तुम्ही कोणती केलं तर सेवा तुमची होत नाही. सेवा करण्यात घरची साधी देवपूजा पण आपल्याकडून होत नाही. तर याच्यासाठी तुम्हाला उपवास, एकादशीचा उपवास नाही धरला तरीही चालतो. बघा, आता मी स्वतः काय एकादशीचा उपवास नाही धरत, पण मी सेवा करते. तर ती सेवा कोणती करायची, आपल्याला गुरुमाऊलीने एक 700 श्लोकी ग्रंथ आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे आणि हा ग्रंथ तुम्ही तुमच्या घरामध्ये 15 दिवसातून एकदा का होईना तुम्ही वाचायला पाहिजे. तर तो ग्रंथ म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवताचा ग्रंथ आहे आणि हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रत्येक एकादशीला वाचायचा आहे. बघा, भागवताचा ग्रंथ म्हणजे खूप मोठा ग्रंथ आहे, पण हा 700 श्लोकी खूप छोटा ग्रंथ माऊलीने आपल्याला दिलेला आहे. बघा, दिलेला असा दिसायला असा दिसतो, विष्णू आणि लक्ष्मी. तर लक्ष्मी विष्णूंचे पाय इथं चेपते आणि तुम्हाला हा दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. तुम्हाला श्री गुरुपीठ ॲप तुम्ही डाउनलोड करा, तिथे पण तुम्हाला ऑनलाईन जर असा भेटत नसेल तर ऑनलाईन पण तुम्हाला विकत घेता येतो हा. तुम्हाला कोणतेही ग्रंथ ऑनलाईन घेता येतात. तर 64 रुपयाचा आहे, पण हा ग्रंथ खूप खूप प्रखळ आपला पितृदोष जो असेल आपल्यावर आणि आपण या ग्रंथाचं जर पारायण केलं तर आपला कितीही कितीही पितृ दोष असू द्या, किती प्रखळ पितृदोष असू द्या, तो आपला दूर होण्यास कमी होत असतो. त्याच्यामुळे याचं पारायण तुम्हाला करायचं आहे. 1-1.5 तास लागतो हे पारायण करायला. पण बघा, आपण म्हणतो ना की पितरांची आपण सारखी सेवा नाही करत, कारण जेव्हा ते पित्रांचे जो पंधरवाडा येतो त्याच्यामध्ये आपण आपल्या पित्रांची सेवा करतो, पित्रांना जेवू घालत असतो, पण 12 महिने आपण त्यांची आठवण पण काढत नाही. असं नाही करायचं, कारण आपण त्यांच्या ऋणामध्ये असतो. आपल्या आजी आजोबा पणजोबा खापर पणजोबा म्हणजे आपले जे मागचे लोक गेलेले आहेत आपल्या कुटुंबातले, त्यांचेसुद्धा ऋण आपल्यावर असतात. कारण आपण जे ऐश आरामाची जिंदगी जगतो, आपण जे आपल्या बापांचे आजोबांचे जे जायदाद आहे किंवा जी प्रॉपर्टी आहे आपण त्याच्यावर ऐश करतो आता, कारण ती त्यांनी कमवलेली आहे आणि त्यांचं कुठे ना कुठे ऋण आपल्यावर असतं आणि ते फेडण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा, त्यांची वेळेवर आठवण काढणं आपल्याला त्यालाच आपण पितृ म्हणत असतो, पितरांची आपण ऋण फेडत असतो. तर हे ऋण तुम्हाला फेडण्यासाठी तुम्हाला ह्या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. अतिशय प्रभावी हा ग्रंथ आहे. कितीही प्रखर पितृदोष असू द्या, पितृदोष घरामध्ये असेल तर मी तुम्हाला सांगितलं काय काय प्रॉब्लेम्स आपल्या होत असतात, काय काय, तर हे होऊ नये आपल्या घरात कितीही पितृदोष असू द्या आणि तुम्ही याचं पारायण जर केलं तर तुमच्या घरातला पितृदोष कायमचा निघून जाईल. तर याचे प्रखर पितृदोष असेल तर याचे कमीत कमी 7 पारायण किंवा 11 पारायण तुम्ही करा सलग, प्रत्येक रोज नाही, प्रत्येक एकादशीला करा. तर बघा तुम्हाला किती किती फरक पडेल, नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.